आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
महानगरपालिका निवडणुकीत आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी एकूण 162 जणांनी आपली उमेदवारी मागे घेतली आहे. तर काल 1 जानेवारी रोजी 35 जणांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले होते. या 2 दिवसात एकूण 197 जणांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतलेले आहेत. महापालिकेच्या निवडणुकीसाठी 608 उमेदवारी अर्ज वैध ठरले होते. त्या अर्जांपैकी 197 अर्ज मागे घेतल्यामुळं आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये 411 उमेदवार उरले आहेत. आज 2 जानेवारी रोजी शेवटच्या दिवशी कोणत्या प्रभागातून कुणी उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत हे आपण प्रभागनिहाय सविस्तर पाहूया. प्रभाग क्रमांक 1 क सर्वसाधारण महिला गटातून दिशा निलेश देशमुख, अर्चना जनार्दन चिंचाने व शिवानी विकास देशमुख, तर ड मधून सर्वसाधारण गटातून आकाश अंबादासराव बहिरट व शेख मोहसिन शेख सलीम यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले. प्रभाग क्रमांक 2 अ मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग गटातून रफत अली खान जब्बार खां, मोहम्मद शफी अब्दुल गफूर, शेख अखिल शेख रहीम, तर प्रभाग क्रमांक 2 क मधून सर्वसाधारण महिला गटातून सायमा तबस्सुम शेख जावेद, ड गटातून सर्वसाधारण गटातून जाकीर अहमद खान मोईन अहमद खान व शेख यामीन शेख तैमूर यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले. प्रभाग क्रमांक 3 क सर्वसाधारण महिला गटातून सय्यद गौसिया बेगम सय्यद मुसा, रेश्मा पंडित खाडे, गवळण रामचंद्र रोडे, परवीन सुलताना मोहतासिबुद्दीन, शाबिस्ता बेगम मोहम्मद अफसर, सुशीलाबाई आनंदराव घुसळे, नाझमीन बेगम सय्यद सादेक, सोय्या बेगम सय्यद अनवर, MD Zafrullah Khan, Askar Begum, Saira B Syed Waheed, Nafisa Begum Anwar Khan Pathan. तर प्रभाग क्रमांक 3 ड सर्वसाधारण गटातून मोहम्मद बिलाल कुरेशी, अब्दुल रज्जाक कुरेशी व फेरोज खान कलंदर खान यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. प्रभाग क्रमांक 4 अ अनुसूचित जाती महिला गटातून रेखाबाई कुंडलिकराव तुरुकमाने, प्रभाग क्रमांक 4 क नागरिकांचा मागास प्रवर्ग गटातून सुनील स्वाती खताळ, पुष्पराज मदनराव महामुने, प्रभाग क्रमांक 4 ड सर्वसाधारण गटातून गोपाळ गुलाबराव कदम, वामन रमाकांत मोरे, प्रशांत भास्कर शिंदे, संदीप विठ्ठलराव गिराम, ऋषिकेश बाळासाहेब देशमुख व कोकिळा रवी नरवाडे यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत.
प्रभाग क्रमांक 5 ब सर्वसाधारण महिला गटातून प्रज्ञा गजानन चव्हाण, प्रभाग क्रमांक 5 क सर्वसाधारण महिला गटातून सुशीला उत्तमराव चव्हाण, स्नेहा महेश मोरे, तर प्रभाग क्रमांक 5 ड सर्वसाधारण गटातून मनोज रामनिवास पोरवाल यांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. प्रभाग क्रमांक 6 अ अनुसूचित जाती गटातून सचिन पांडुरंग पाचपुंजे, अमोल दत्तात्रय गायकवाड, अजय बापूराव वाघमारे, राजू नामदेवराव सोनोने. प्रभाग क्रमांक 6 ब नागरिकांचा मागास प्रवर्ग गटातून महिला गटातून निर्मला जयस्वाल, सय्यदा समदानी बेगम सय्यद बाजियुद्दीन. प्रभाग क्रमांक 6 क सर्वसाधारण महिला गटातून सारा बेगम अन्सार मुनिरुद्दीन, गंगाबाई मरिबा भराडे, वसीमा बानू सय्यद जावेद पाशा, सत्यशिला त्र्यंबक लहाने, मैसूब सवाज शेख जहीर अब्बास, सत्यशिला कुंडलिक लहाने, शेख अलिमा सादिया नजीर. प्रभाग क्रमांक 6 ड सर्वसाधारण गटातून शेख अब्दुल मुजेफ अब्दुल जावेद, मुदसीर असरार अन्सार मुनिरुद्दीन, विजय होनाजी धरणे, सय्यद बाजियुद्दीन, सय्यद हफिजुद्दीन, सय्यद गौस मोहिनुद्दीन, सय्यद बाजियुद्दीन, संदीप अशोकराव हिवाळे, शेख वसीम शेख मोईम या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. प्रभाग क्रमांक 7 ब मधून सर्वसाधारण महिला गटातून फैमुदा बेगम शेख सलीम, फरहाना नसरीन अब्दुल जब्बार खान, सलीमा बेगम शेख गफार बागवान, आरशिया सुलताना सय्यद खाजा. प्रभाग क्रमांक 7 क सर्वसाधारण गटातून विनोद बाबूराव कदम, एहसान खान अब्दुल रज्जाक खान, दानिश खान लाला खान, फैजान खान गुलमीर खान, शेख अखिल शेख रहीम, सय्यद शाकीर सय्यद अहमद खान. तर प्रभाग क्रमांक 7 ड सर्वसाधारण गटातून शेख आवेज अली शेख, ईशान दत्तात्रय अवचार, सूरज सुरेशराव चोपडे, रामेश्वर श्रीधरराव चौधरी, सय्यद युनुस सय्यद अनवर या उमेदवारांनी निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक 8 अ सर्वसाधारण महिला प्रवर्गातून अब्दुल खुद्दूस अन्सारी, फरहीन जहान अन्सारी, हजरा तस्मीन, भाग्यश्री विठ्ठल जाधव. प्रभाग क्रमांक 8 क सर्वसाधारण प्रवर्गातून मोहम्मद अब्दुल्ला मोहम्मद इसाद, सोफिया बेगम गुमोईल, अजय लक्ष्मणराव देशमुख, सय्यद जुनेद युसुफ. प्रभाग क्रमांक 8 ड सर्वसाधारण प्रवर्गातून गुलाम रब्बानी गुलाम दस्तगीर, सद्दाब फातिमा मोहम्मद इरफान आणि सय्यद अफसर सय्यद नजीर यांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतलेले आहेत. प्रभाग क्रमांक 9 अ नागरिकांचा मागास प्रवर्गातून गणेश राधाकिशन वाघमारे, अजमल सिद्दीकी जमील. प्रभाग क्रमांक 9 ब सर्वसाधारण महिला प्रवर्गातून जयश्री गोविंद इक्कर. प्रभाग क्रमांक 9 क सर्वसाधारण महिला प्रवर्गातून नौशाद बी शेख जलाल, भारती सुशील शर्मा, रेखा गोविंद जमदाडे, वैशाली प्रवीण चौधरी. प्रभाग क्रमांक 9 ड सर्वसाधारण प्रवर्गातून शेख शाहेद शेख मुसा, शाहजहान खान अयूब खान, खान पठाण, सैवाज खान दिलखान, शेख अब्दुल हक अतिक पटेल यांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. प्रभाग क्रमांक 10 अ अनुसूचित जाती महिला गटातून नंदा गौतम मुंडे व दीक्षा सतीश भिसे. प्रभाग क्रमांक 10 क सर्वसाधारण गटातून गणेश जाधव, वर्षा विजय लव्हाळे, शेख अझरुद्दीन आझम, शेख हबीब शेख रफिक. प्रभाग क्रमांक 10 ड सर्वसाधारण गटातून सय्यद मुजीबुर रहमान, सय्यद शमशुल इस्लाम हाशमी व विश्वास प्रल्हादराव कराळे यांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. प्रभाग क्रमांक 11 अ नागरिकांच्या मागास प्रवर्गातून अन्सारी मोहम्मद नवीन मोहम्मद सईदुद्दीन, शेख सनोबर तहसीन मोहम्मद शकील, सय्यद मोईन सय्यद हसन. प्रभाग क्रमांक 11 ड सर्वसाधारण प्रवर्गातून मिर्झा जाहिद बेग खलील बेग यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. प्रभाग क्रमांक 12 अ गटातून राजेश भारत गायकवाड, कैलास भीमराव पतंगे, अमोल देवीदास भालेराव, मोती वंशीधर शिंदे. तर क गटातून ॲडव्होकेट नसरीन युनुस खान पठाण, अश्विनी चिमाजी काकडे, शाहिका बेगम मुस्तफा खान, शेख जानुबी शेख शकूर, बीबी बेगम शेख अनिस. तर ड गटातून अजित अनिस शेख, शेख समीर शेख निजाम, सईद सरदार पटेल या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. प्रभाग क्रमांक 13 अ अनुसूचित जाती प्रवर्गातून वसंत किसनराव लामतुरे, लक्ष्मण चव्हाण. प्रभाग क्रमांक 13 ब नागरिकांच्या मागास प्रवर्गातून आहिल्या सचिन भोजने. प्रभाग क्रमांक 3 सर्वसाधारण महिला प्रवर्गातून अस्मिता प्रमोद अंधारे, समरीन फातेमा खाजा खान. प्रभाग क्रमांक 13 ड सर्वसाधारण प्रभागातून अरबाज खान व रहमान खान, जावेद खान या उमेदवारांनी निवडणूक रिंगणातून माघार घेतली आहे. प्रभाग क्रमांक 14 अ नागरिकांचा मागास प्रवर्गातून मोहम्मद जाकीर अहमद मोहम्मद अझमुद्दीन. प्रभाग क्रमांक 14 ब सर्वसाधारण महिला प्रवर्गातून खैरुनिसा बेगम युसुफ खान पठाण, मालनबाई साहेबराव धोत्रे, शेख आसमा नुसरत शेख एजाजुद्दीन. प्रभाग क्रमांक 14 क सर्वसाधारण महिला प्रवर्गातून शेख ताहिराबी हसन. प्रभाग क्रमांक 14 ड सर्वसाधारण प्रवर्गातून अब्दुल रजाक अब्दुल रहमान, इम्रान खान रऊफ खान, वहीद खान आयुब खान, नदीमुद्दीन मोहम्मद जलालुद्दीन, शिवाजी बबन नेटके, प्रदीप अमृतराव पवार, शेख उझमा तस्नीम शेख मसरुद्दीन, शेख मोहसिन शेख मोईन, शेख युनुस शेख मुसा या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. प्रभाग क्रमांक 15 अ गटातून आशा गंगाधर आहेर, इंदुमती देवीदास पंडित, शीतल सतीश मस्के, रमा अरुण शेजवळे. ब गटातून चंदा दिगंबर टाक, ॲडव्होकेट चंचल पवन निकम, अंजली गोविंद माने. क गटातून रावसाहेब विठ्ठलराव शिंदे. तर ई गटातून अमोल रमेश कांबळे, रविकुमार फकीरा नरवाडे, प्रकाश नामदेव बोराडे, अनिल माणिकराव मुदगलकर व वसंत सोपान शिंदे यांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत.
प्रभाग क्रमांक 16 अ मधून सुलोचना शिरीषकुमार खिल्लारे, सीमा नागेश सोनपसारे, तर ब गटातून पूजा प्रल्हाद चव्हाण, वैजंताबाई देवीदास शेळके, क गटातून माऊली सुदाम कोपरे, शर्मिला श्याम खोबे, उजमा शेख रईस, शेख उमेर शेख मुनीर, तर ड गटातून जकियाबी मोहम्मद निरुद्दीन, सय्यद फारुख अली लियाकत या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतलेले आहेत.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.